Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Study with Sandip Sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता नववी मराठी पाठ 11 मातीची सावली या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, उशीर न करता आजच्या स्वाध्यायाला सुरुवात करूया. पहा, या ठिकाणी प्रश्न पहिला दिलेला आहे तो म्हणजे खालील ओळीतील संकल्पना स्पष्ट करा. या ठिकाणी पहिली ओळ दिलेली ती म्हणजे मडक्यातल्या पानासारखा गारवा. या ठिकाणी या ओळीतील जी काही संकल्पना आहे ती म्हणजे फरसूचे मातीवर अतिशय प्रेम असल्यामुळे वाऱ्यातील गारवाही त्याला मातीच्या मडक्यातील पाण्यासारखा छान गार वाटत होता. चला मित्रांनो, पाहूया पुढील ओळ, आईच्या पदरासारखी चिंचेची सावली. या ठिकाणी या ओळीतून जी काही संकल्पना स्पष्ट होते ती म्हणजे फरसूच्या अंगणात चिंचेचे झाड होते, या झाडावरही त्याचे विलक्षण प्रेम होते. आई जशी लेकराला पदराखाली घेऊन त्याला सावली देते, तसेच ते झाड आईच्या मायेने आपल्याला सावली देते अशी फरसूची भावना आहे. चला मित्रांनो, पाहूया त्या पुढील ओळ, वरून भिरभिरत येणारी फुलपाखरी पाने. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे किंवा या ठिकाणी या ओळीतून जी काही संकल्पना स्पष्ट होते ती म्हणजे वाऱ्यामुळे चिंचेच्या झाडाची पाने भिरभिरत खाली येत होती, चिंचेवरील प्रेमामुळे ते पाने फरसूला भिरभिरीत येणाऱ्या फुलपाखरासारखी वाटत होती. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, खालील तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला घटना व त्या घटनेचे जे काही परिणाम किंवा प्रतिक्रिया या ठिकाणी फरसूने दर्शवल्या आहेत त्या या ठिकाणी सांगायच्या आहेत. सर्वात आधी फरसू खुर्चीवर पायवर घेऊन बसतो. या ठिकाणी जो काही परिणाम होतोय तो म्हणजे सून डाफरायची. त्यानंतर मनूला फरसूने शिकवले. या ठिकाणी जो काही परिणाम झाला तो म्हणजे इंग्रजी नावाच्या कंपनीत कामाला लागला. त्यानंतर वाडीत काम करताना कोसाच्या पायाला तारकी खिळा लागला. या ठिकाणी जो काही परिणाम झाला तो म्हणजे एक आठवड्याच्या आत कोसू मरण पावली. त्यानंतर मित्रांनो, मनूने जमीन विकायला काढली. या ठिकाणी जो काही परिणाम झाला तो म्हणजे फरसूने त्याला होकार दिला. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, आकृती पूर्ण करा. या ठिकाणी पहा, फरसूच्या वैज्ञानिक दृष्टिकोन स्पष्ट करणारी कृती या ठिकाणी आपल्याला सांगायची आहे किंवा दर्शवायची आहे. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे फरसूच्या दारात चिंचेचे पुराण झाड होतं, त्यामुळे मडक्यातल्या पाण्यासारखा गारवा घरभर भरून राहायचा. यामागे वायू प्रदूषण न होऊ देण्याचे वैज्ञानिक दृष्टिकोन दिसून येतो.
त्यानंतर मित्रांनो, रात्री जेवण खावण आटपल्यानंतर फरसू आणि आबू चिंचेच्या मुळांवर बसायची. पानातून पांझरणारं चांदणं अंगावर घेत गप्पा चालायच्या. यातून निसर्ग सानिध्यातून आरोग्य हा वैज्ञानिक दृष्टिकोन दिसून येतो. त्यानंतर मित्रांनो, चिंचेचा पाला खूप गोळा व्हायचा. ते फरसूचं शेतात टाकायचं खत होतं, त्यामुळे त्याची जमीन कसदार झाली होती. यातून सेंद्रिय खताचा वापर हा त्याचा वैज्ञानिक दृष्टिकोन या ठिकाणी दिसून येतो. त्यानंतर मित्रांनो, वृक्षांवर त्याचं अतोनात प्रेम होतं. पोटाच्या पोऱ्या इतका प्रेमाने वाढवलेल्या झाडापानांना जीव जाईस्तोवर उघड्यावर टाकायचं नाही हा फरसूचा निश्चय होता. वृक्ष संवर्धन हा त्याचा या ठिकाणी वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्याला दिसून येतो. चला मित्रांनो, पाहूया पुढील आकृती. पाठाच्या आधारे फरसूचे खालील मुद्द्यांच्या आधारे वर्णन करा. या ठिकाणी पहा मित्रांनो, 4 मुद्दे दिलेले आहेत. पहिला म्हणजे छंद, दुसरा म्हणजे मेहनत, तिसरं म्हणजे दुःख आणि चौथं म्हणजे माणूसपण. या ठिकाणी सर्वात आधी आपण छंद या मुद्द्याचं वर्णन करूया. मातीची सेवा करणं हा फरसूचा छंद होता. त्यामुळे त्याचे शेत इतके सुपीक झाले होते की लोक त्याच्यावर जायचे. जेवण खावण झाल्यावर चिंचेच्या मुळावर बसून पानातून पांझरणारं चांदणं अंगावर घेत आबूशी गप्पा मारणं हाही त्याचा एक छंद होता. त्याचा आणखी एक छंद होता तो म्हणजे पायरीवर बसून झाडावर चढणाऱ्या खारी पाहणं. त्यानंतर मित्रांनो, दुसरा मुद्दा म्हणजे मेहनत. फरसू खूप मेहनती होता. चिंचेच्या खाली पडलेल्या पानांचं पान न पान गोळा करून तो वाडीत टाकायचा. फरसू व त्याची मंडळी पाठीचा कणा दुखेपर्यंत शेतात राबायची. त्यानंतर मित्रांनो, तिसरा मुद्दा म्हणजे दुःख. फरसूला 3 गोष्टींचे दुःख होते. पहिले म्हणजे लहानशा कारणामुळे त्याची पत्नी कोसू ही मरण पावली आणि त्याचा आधारच गेला, संसार होत्याचा नव्हता झाला. दुसरं कारण म्हणजे म्हणूनच जमीन विकायला काढली आणि त्यासाठी फरसूने होकार दिला, त्यानं कागदावर निमूटपणे सह्या करून दिल्या. आणि तिसरं दुःख म्हणजे आपल्या जमिनीवर बंगला उभारण्यासाठी आपलाही जन्मापूर्वीपासून उभी असलेली झाडं तोडली गेली, याचं त्याला खूप दुःख वाटलं. त्यानंतर मित्रांनो, चौथा मुद्दा म्हणजे माणूसपणा. जमिनीवर ट्रॅक्टर फिरवला, बागायत मातीला मिळाली, मोठ्याले खड्डे खणले गेले, भलं मोठं दगडविटांचं धूळ तिच्यावर उभारलं गेलं. या मातीशी नाळ तुटली की माणूसपण तरी कसं राहणार? पाय मातीवर असतात तोवरच माणूस माणूस असतो, तिला विकून आपण माणूसपण विकलं आहे असं फरसूला वाटते. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 4, ओघतक्ता तयार करा. या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला ओघतक्ता तयार करायचा आहे तो म्हणजे मनूची आई प्रार्थना करायची त्यावेळेचा. या ठिकाणी पहा, ज्यावेळेस मनूची आई प्रार्थना करायची त्यावेळेस एका सुरात प्रार्थना झाल्यावर जेवण व्हायचे. जेवता जेवता मनू बहिणीशी मस्ती करायचा, तासभर जायचा जेवणाच्या गडबडीत, घासगणिक पोटात माया उतरायची. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 5, खालील वाक्य प्रमाण भाषेत लिहा. या ठिकाणी पहा, पहिलं वाक्य आहे ते म्हणजे आमचा जलम या मातीत गेला म्हणून थोडं वाईट वाटते. या ठिकाणी प्रमाण भाषेत जे काही वाक्य येणार आहे ते म्हणजे आमचा जन्म या मातीत गेला म्हणून थोडं वाईट वाटते. त्यानंतर मित्रांनो, पुढची ओळ दिलेली किंवा पुढचं वाक्य दिलेलं आहे ते म्हणजे त्याचीच पुण्याई ही बावडी नाही नदी है नदी. या ठिकाणी जी काही प्रमाण भाषेत हे वाक्य तयार होणार आहे ते म्हणजे त्यांचीच पुण्याई ही विहीर नव्हे नदी आहे नदी. त्यानंतर मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, खालील वाक्यप्रचारांचा योग्य अर्थ शोधा व लिहा. या ठिकाणी पहिला वाक्यप्रचार आहे ते म्हणजे टळकी चालवणे. या ठिकाणी आपल्याला 3 ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो. पहिलं म्हणजे सूत कातणे, त्यानंतर सतत बोलणे, वस्त्र विणणे. या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजे सतत बोलणे. त्यानंतर पुढील वाक्यप्रचार दिलेला आहे तो म्हणजे नाळ तुटणे. पाहूया याचे ऑप्शन, मैत्री जमणे, संबंध न राहणे, संबंध जुळणे. या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे संबंध न राहणे. जाऊया मित्रांनो पुढील प्रश्नाकडे, प्रश्न क्रमांक 7, खालील अर्थांची वाक्ये पाठातून शोधून लिहा. या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे फरसूने आपल्या वडिलांचे ऋण दर्शवले. या ठिकाणी जे काही वाक्य येणार आहे ते म्हणजे बापदाद्यांची कमाई रे पोरांनो, त्याचीच पुण्य ही बावडी नाही नदी हाय नदी. त्यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न आहे फरसूचा संसार होत्याचा नव्हता झाला. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे तरारून वाढलेल्या गुबगुबीत केळीचं अख्खं वन एका पाऊसवाऱ्यात जमिनीवर झोपावं तसा आपला संसार होत्याचा नव्हता झाला. त्यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न आहे फरसूचे झाडांबाबतचे प्रेम. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे पोटच्या पोरा इतकाच प्रेमाने वाढवलेल्या झाडापानांना जीव जाईस्तोवर उघड्यावर टाकायचं नाही हा त्याचा निश्चय होता. त्यानंतर मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 8, स्वहमत. या ठिकाणी पहा आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे मातीशी नाळ तुटली की माणूस पण तरी कसं राहणार. या फरसूच्या विधानाशी तुम्ही जर सहमत असाल तर त्याची कारणे या ठिकाणी सोदाहरणासहित स्पष्ट करायची आहेत. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे मातीशी नाळ तुटली की माणूस पण तरी कसं राहणार या फरसूच्या विधानाशी आम्ही सहमत आहोत. कारण मातीशी नाळ तुटली की त्याला या मातीबद्दल आणि त्या मातीशी संबंधित माणसांबद्दल प्रेम उरत नाही आणि जिथं प्रेम नाही तिथं स्वाभाविकच माणूस पण राहत नाही. म्हणूनच विदेशात जाणारे अनेक विद्यार्थी तेथे शिक्षण घेताना आपल्या मातीशी नाळ तोडतात आणि विदेशातच स्थायिक होतात, पुढे ते देशाशी गद्दारीही करतात. चला मित्रांनो जाऊया पुढील प्रश्नाकडे. पाठात व्यक्त झालेल्या फरसूच्या विचारांबाबत तुमचे मत स्पष्ट करा. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे फरसू झाडाचा शुद्ध वारा घेत होता, पालापाचोळा वाया जाऊ न देता त्याचे खत करत होता, झाडांवर मुलांसारखे प्रेम करत होता. त्याचे हे सर्व विचार कुणालाही मान्य होण्यासारखे आहेत, ते आम्हालाही मान्य आहेत. आपला जन्म ज्या मातीत गेला ती जमीन विकण्याचे दुःख होणेही स्वाभाविक आहे, पण त्याने मुलाला शिकवले, मुलगा इंग्रजी कंपनीत नोकरीला लागला, त्याचे लग्न झाले, आपण झोपडीत राहण्याऐवजी बंगल्यात राहावे असे त्याला का वाटू नये, म्हणून मातीशी नाळ तोडली असे वाटत नाही. त्या मातीवर त्याने गुलाब फुलवला हे फरसूचे संस्कृतीतले परिवर्तन लक्षात घेतले नाही असे माझे मत आहे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. मातीची सावली या पाठाच्या शीर्षकाची समर्पकता तुमच्या शब्दात लिहा. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे वाच्यार्थाने झाडाची सावली असते तशी मातीची सावली नसते. पाठात सावली हा शब्द लाक्षणिक अर्थाने वापरला आहे. सावलीत सुखाचा अनुभव येतो तसा मातीपासून मिळणाऱ्या सुखाचा अनुभव फरसूला आला आहे. शेतीच्या दृष्टीने तो धान्य समृद्ध आहे. संसारातील कोणतीही विवंचना त्याला नाही. मुलीचे विवाह झाले आहे, मुलाला शिक्षण दिले आहे, त्याचेही लग्न झाले आहे, असे सुख मातीमुळे त्याच्या वाट्याला आले आहे. त्या कुटुंबाला सावलीही त्या मातीमुळेच मिळाले आहे. म्हणून मातीची सावली हे शीर्षक अगदी समर्पक वाटते. चला मित्रांनो, पहा या ठिकाणी जो काही आपला आजचा प्रकरणाचा स्वाध्याय होता मातीची सावली या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट्स करून सांगायचंय आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. Thanks for watching this video friends.